जास्तीत जास्त शासनाच्या लाभाच्या योजनांचा लाभ पात्र लाभार्थ्यांना मिळवून द्या, आमदार आशुतोष काळे. आमदार आशुतोष काळे यांनी सोमवार दिनांक 5 मे रोजी कोपरगाव येथे पंचायत समिती कार्यालयात कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांसमवेत खरीप हंगाम आढावा व नियोजन बैठक घेतली. या बैठकीत कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांना खरीप हंगामातील येणाऱ्या संभाव्य अडचणी टाळण्याबाबत त्यांनी कृषी विभागाला मार्गदर्शन केले. कृषी विभागाने जबाबदारीने दिलेल्या योजनांची दखल घेऊन राज्यात दुसऱ्या क्रमांकाचे आयएसओ मानांकन मिळाल्याबद्दल आमदार आशुतोष काळे यांनी कृषी विभागाचे कौतुक केले. यावेळी विलास गायकवाड उपविभागीय कृषी अधिकारी संगमनेर, गटविकास अधिकारी संदीप दळवी, कृषी अधिकारी मनोज सोनवणे, सचिन कोष्टी कृषी अधिकारी पंचायत समिती कोपरगाव, सर्व मंडळ कृषी अधिकारी, कृषी पर्यवेक्षक, कृषी सहाय्यक व शेतकरी आदी उपस्थित होते.
या कृषी विभागाच्या विविध योजना मागच्या वर्षी काय राबवल्या, या वर्षी काय राबवायच्या याचा थोडक्यात आराखडा हा सोनवणे साहेबांनी सादर केला. आता यावर्षी सर आम्ही यावर्षी म्हणजे दरवर्षीच आमचा कार्यक्रम आहे, उन्हाळ्यामध्ये पाऊस पडेपर्यंत एक मोहिमा राबवत असतो. मोहिमा म्हणजे काय, का ज्याला जास्त पैसे लागत नाही किंवा फार अवघड तंत्रज्ञान अशातला भाग नाही, परंतु त्या शेतकऱ्याला मात्र खूप चांगला इफेक्ट देऊन जातील अशा त्या मोहीम आहे. उदाहरणार्थ आपण बीज प्रक्रिया मोहीम म्हणतो, तर बीज प्रक्रिया केले तर 10, 15, 20% उत्पादन वाढतं आणि त्याला फार काही पैसे लागत नाही. त्याचे एक प्रात्यक्षिक आपण गावागावात घेतो. किंवा बियाणे उगवण क्षमता चाचणी असं एक आमचं एक असतं का 100 बियाणे घ्यायच्या, त्या ते बाडदानामध्ये किंवा पोत्यामध्ये अशा ओल्या बाडदानामध्ये ठेवायच्या आणि ते 4-5 दिवसानंतर किती मोड आले त्यानुसार आपल्याला किती टक्केवारी त्या बियाण्याची उगवण्याची आहे. म्हणजे भविष्यामध्ये जर त्याचं जर नुकसान झालं किंवा उगवण नाही झाली त्याच्यामुळं, तर ते टाळण्यासाठी अगोदरच आपल्या बियाण्याची उगवण क्षमता किती आहे, जास्त करून घरच्या बियाण्याची तर प्रथम करावी आणि आपण जे विकत आणलं जास्त करून सोयाबीनच्या बाबतीत तर ते सुद्धा करावं, कारण त्याच्या उगवणीमध्ये कधी कधी प्रॉब्लेम आढळतो आपल्याला. त्याचं अगोदर कळलं तर पुढचं नुकसान आपलं टळू शकतं. ऊसाच्या बाबतीत जर म्हटलं आपण तर ऊसाचे हे जे आपण करतो पाचट, तर पाचट व्यवस्थापन किंवा पाचट कुटी, पाचट जाळू नये म्हणून, तर त्याच्या सुद्धा मध्ये आपण मोठे मोहीम राबवतो. त्याच्यानंतर ऊसाचे ते भुंगेरे गोळा करतो आपण, हुमणीचा सुद्धा कंट्रोल आपण जर आता पावसाळ्याच्या सुरुवातीला केला, पावसाळ्याच्या सुरुवातीला पहिला जेव्हा पाऊस पडतो तर त्यावेळेस लिंबाच्या झाडावर किंवा बांधाच्या कडेला जे झाडं असतात तर त्या झाडावरती हुमणीचे ग्रह असतात भुंगेरे, आणि ते पावसाळ्यामध्ये तिथं खाली पडतात. तिथं जर आपण लाईट ट्रॅप लावला तर चांगल्या प्रकारे ते त्याच्यामध्ये येऊन पडतात आणि कंट्रोल होतो. पण नंतर ती वेळ गेल्यानंतर मात्र आपण किती जरी त्याला कीटकनाशक किंवा वापर केला तर ते म्हणावा असा रिझल्ट मिळत नाही. तर
मागच्या वर्षी चांगल्या पद्धतीचा पाऊस झाला आणि म्हणून त्या पद्धतीने लागवडमध्येही वाढ झाली. सगळ्या पिकांमुळे आपण ते पाहिलं.
वर्षभर असं वाटत होतं का पाऊस चांगला झाल्यामुळे पाण्याची परिस्थिती चांगली राहणार आहे, पण आता आपण पाहतोय का काही ठिकाणी पिण्याची अडचण आहे. ठीक आहे, आपली काही टंचाई आढावा बैठक नाही, पुढच्या खरीप हंगामाचा आढावा घेण्याची बैठक आहे. त्याच्यामध्ये बियाणे असतील, खतं असतील, ते मुबलक त्या ठिकाणी उपलब्ध झाले पाहिजे. मला असं वाटतं का सोयाबीनचं जे काही भाव गेल्या 3 वर्षापासून आपण पाहतोय, सोयाबीनकडनं लोक दुसरीकडे वळून दुसरं कुठलं तरी पीक घेतील असं वाटतं. त्यामध्ये मका असू शकते, तर दुसरा काही अजून पर्याय जर असला तर निश्चितपणे आपण शेतकऱ्यांना सुचवावा, जेणेकरून 3 वर्षापासून जे काही शेतकरी तोट्यामध्ये सोयाबीन विकतायत, की आपण पाहतोय का भाव तर वाढलेले, उलट कमी झालेले, त्याच्यापासून बचत त्या ठिकाणी होईल. बाकी आपण आता जो काही सत्कार आपण कृषी खात्याचा केला, राज्यामध्ये त्यांनी सांगितल्याप्रमाणे दुसरं विभाग आहे तालुक्याचं ज्यांना ISO मानांकन त्या ठिकाणी मिळालेले. आपल्या सर्वांच्या वतीने मी कृषी खात्याचं आणि सोनवणे साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो का एक त्यांना ISO certification मिळालं. आपण आता पाहतोय का टेक्नॉलॉजीच्या जीवनामध्ये साहेबांनी म्हटले का AIचा वापर जास्त प्रमाणात होणं गरजेचं आहे. हे होत असताना शेतकऱ्यांचा खर्च वाढला नाही पाहिजे, कमी खर्चामध्ये कसं होईल किंवा त्याच्या उलट जाऊन खर्च कमी कसा करता येईल, कारण की मजुरी तर वाढत चाललेली आहे, बाकीच्या गोष्टीचा खर्च कमी कसा करता येईल किंवा काही अवजार असतील का गटामध्ये घेऊन किंवा कसं त्याच्या पद्धतीने घेतलं पाहिजे जेणेकरून खर्च कमी करता येईल. उदाहरणार्थ कांदा लागवडीचा आणि काढायचा खर्च फार जास्त झालेला आहे. कांद्याची लागवड असेल ही फार खर्चिक झालेली आहे, भाव तर तेवढ्या प्रमाणात येत नाही. ठीक आहे, तो जरी रब्बीचा विषय आहे, परंतु हा फार गंभीर विषय झालेला आहे कांद्याच्या बाबतीमध्ये. तीच विषय आता सोयाबीनचं ठीक आहे, आता बऱ्यापैकी मशीनमधून काढायला सुरुवात झालेली आहे, हार्वेस्टर घालून लोक काढताय आणि पेरणीचा खर्च आता मशीन असल्यामुळं काही फार येत नाही. परंतु हे जे काही बाकीचे आता आपण AIचा वापर म्हणतोय करायचा आहे, याच्यामध्ये इरिगेशन जर म्हटलं तर ड्रिप केल्याशिवाय पर्याय नाही. त्याला पहिले ड्रिप करण्याची माणसं.
सगळ्यांची चालू.
आम्हाला.
सवय नाही ड्रिपची. आम्हाला फ्लड नाही पाहिजे, नाही कसं आहे, आम्हाला ते मुबलक पाणी असं तुंबून दिसल्याशिवाय समाधान वाटत नाही. ते सोयाबीनची गोष्ट वेगळी, त्यावेळेस एवढं काही गरज नसते, पावसाळा असतो, आपण पाऊस कमी पडला तर स्प्रिंकलर लावतो. परंतु बाकीचे पिकं असले तर त्याला पाणी तुंबल्याशिवाय समाधान शेतकऱ्यांना त्या ठिकाणी होत नाही. आणि म्हणून पहिली गोष्ट जर काय करायचं असेल तर ड्रिप इरिगेशन याची मानसिकता करावी लागेल. ड्रिप इरिगेशन पण मेंटेन कसं ठेवायचं याचंही आपल्याला प्रशिक्षण द्यावं लागणार आहे. कारण ड्रिपच्या नळ्या लावतो, 2-3 वर्ष ठेवतो, गुंडाळून डायरेक्ट स्क्रॅपमध्ये विकून मोकळे होऊन जातो. हे सगळ्यांची आणि माझी पण तीच वेस्ट. ठीक आहे,
त्याच्यावर एक प्रशिक्षण घेऊ.
हा, हे फार गरजेचं आहे. आणि तिथून पुढं मग हे तुमचं ह्युमिडिटी सेन्सर, बाकी वेदर स्टेशनचा डेटा तर तुम्ही देणारच आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकरी काही वेदर स्टेशन लावू शकत नाही. बाकीचे सेन्सर जे स्वस्तातले आहेत ते त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळतील, पण पहिलं ड्रिप इरिगेशन हे वापरण्याची मानसिकता त्या ठिकाणी तयार करावी लागणार आहे. काळानुरूप आपल्या सर्वांना बदलावे लागणार आहे. लोकसंख्या वाढत चालली आहे, पाण्याची उपलब्धता तर तेवढीच आहे. नवीन काही धरणे अजून झालेले काही. आता पाणी वळण योजना होणार आहे, त्याच्यातून पाणी अतिरिक्त उपलब्ध होईल, पण त्याच्यातही लगेच वाटेकरी तयार आहे. त्याच्यामुळे फार काय आपल्या वाटेला लगेचच येईल असं म्हणता येणार नाही. ठीक आहे, जे काही आपल्याला सोडण्याची गरज होती त्याच्यामध्ये प्रमाण कमी होईल, आपल्याला आपलं पाणी मिळेल, एखादं रोटेशन अजून वाढून मिळेल, चांगलीच गोष्ट आहे. पण लोकसंख्येचा विचार करता पाण्याची कमतरता पुढच्या काळामध्ये राहणारच आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्या हिशोबाने आपलं सर्व नियोजन पाहिजे. लोकसंख्या वाढते, जमिनी तेवढ्याच आहे, वाटप करून प्रत्येकाच्या वाट्याला कमी जमीन येते, आणि म्हणून ती एक गोष्ट एक महत्वाची आहे. का छोट्या जमिनी झाल्यानंतर अवजारं किती घ्यायचे, ते परवडायचे कसे, हाही एक विषय आहे. तेव्हा समूह शेती जर काही तुम्हाला थोडं थोडं ते काही इस्रायलच्या धर्तीवर काही करता ना, तसं काही थोडी मानसिकता, तर आम्ही सांगितलं तर कदाचित पटायचं नाही लोकांना, तुम्ही सांगितलं तर लवकर ते समजेल. तर त्या पद्धतीने आपण जर गेलं तर निश्चितपणाने आपल्या रब्बी असेल, खरीप असेल किंवा एकंदरीत फळबागा असेल, सर्व गोष्टीच्या बाबतीमध्ये चांगला बदल आपल्याला बघायला मिळेल असं वाटतंय. आपण या खरीप आढावाच्या निमित्ताने विविध योजना, शासनाच्या खूप योजना आहेत, शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आधार देण्याचा खऱ्या अर्थाने फार प्रयत्न होतोय. पीक विमा योजना असेल, अवजारांची योजना असेल, फळबागाची योजना असेल, त्या भरपूर योजना शासनाच्या माध्यमातून राबवल्या जात आहे. तेवढ्या प्रमाणामध्ये आपण त्याचा फायदा घेतोय का नाही हा खऱ्या अर्थाने बघण्याचा विषय आहे. जास्तीत जास्त लाभ आपण सर्व शेतकऱ्यांनी घ्यावा अशा प्रकारची विनंती या निमित्ताने करतो. आपण.